विदर्भ गौरव प्रतिष्ठान व नागपूर श्रमिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने दिला जाणारा स्वर्गीय अनिलकुमार स्मृती पत्रकारिता पुरस्कार 2024 यंदा ज्येष्ठ संपादक धनराज गावंडे, मनोज भोयर, ज्येष्ठ पत्रकार राहुल दीक्षित आणि ज्येष्ठ छायाचित्रकार रणजित देशमुख यांना प्रदान करून सर्वांचा सपत्नीक गौरव करण्यात आला. शनिवारी प्रेस क्लब येथे झालेल्या या कार्यक्रमात राज्याचे मुख्य माहिती आयुक्त राहुल पांडे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. 21,000 रुपये रोख, शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रदीप मैत्र होते. व्यासपीठावर डॉक्टर गिरीश गांधी, बाळ कुलकर्णी, शुभदा फडणवीस, रुपाली मोरे, निलेश खांडेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
फोटोग्राफर सहभागी जो थे, जिसमें शेखर दादा है और बाकी सनी शेंडे है, संदीप गुजर एक जो पत्रकारिता में नहीं है वो भी यहाँ है, कि ऐसे बहुत सारे हमारे मासकॉम के स्टूडेंट्स मेरे जो कलीग्स थे वो भी यहाँ पे है, तो उनका भी मैं धन्यवाद करना चाहूँगा कि आज वो मेरे साथ में 30 साल से खड़े हैं। और कभी कोई ऐसा वाकया हुआ जिसमें कहीं ऐसा डाउन जो फील करते थे तो ये लोग मेरी स्ट्रेंथ रहते थे हमेशा। तो शायद समाज में ये जो लोग जो छोटा-छोटा काम करते पत्रकारिता में नहीं है, फिर भी वो पत्रकारों को जो लोग स्ट्रेंथ देते हैं, तो मेरे ख्याल से वही एक पत्रकारिता की स्ट्रेंथ होती है उसको आगे काम करने के लिए। और शायद ये जो स्ट्रेंथ है ये बढ़ते रहनी चाहिए, सो that पत्रकारिता पे जो प्रेशर है वो कम होगा और पत्रकारिता आगे में भी जिंदा रहेगी और इसी प्लेटफॉर्म से वो जिंदा रहना चाहिए समाज में कोई बदलाव घटाने के लिए।
चालवायला तो पेपर वापरला, असं सुद्धा होऊ शकतं. पण क्रेडिबिलिटी जाण्याचं सगळ्यात मोठं कारण मला जे वाटतं तो आहे उतावळेपणा. ऑपरेशन सिंदूरच्या वेळेस या उतावळेपणाचे आपण सगळ्यांनी बघितलेला, आपण साक्षीदार होतो की उतावळेपणा क्रेडिबिलिटी कुठल्या लेवलला खाली घेऊन गेला. आपण कराची पोर्टसुद्धा उद्ध्वस्त केलं होतं तेव्हा, अशाही बातम्या चालल्या. आपण पाकिस्तानला 2 दिवसात आपल्यात सामील करून घेणार इथपर्यंत गोष्ट आली होती. कारण की प्रत्येकाला ही घाई होती की मी एक्सक्लुझिव्ह कधी देतो आणि मी ब्रेकिंग न्यूज कधी देतो. फॉर्च्युनेटली प्रिंट मीडिया त्याच्यातनं बराचसा सावरला, वाट पाहून त्यानंतरच त्यांनी शहानिशा करून बातम्या दिल्या. पत्रकारितेमध्ये आल्यानंतर सगळ्यात मोठा जो एक मंत्र प्रत्येकाला मिळतो तो आहे की always look at the other side of the story.
गिरीशजी, सध्या ते होत नाही आहे. या उतावळेपणामुळे पहिले बातमी देऊन द्या आणि मग नंतर जर आम्ही दुसऱ्या माध्यमांवर असो तर आम्ही डिलीट करू शकतो, प्रिंट मीडियाला तर ती मुभा नाही. पण त्यामुळे जो वादंग माजतो, जी बातमी पूर्ण समाजात पसरते, त्याला रोखण्यासाठी कोणीही काहीही करू शकत नाही. आणि फेक न्यूज हा जो प्रकार आहे यामुळे काय काय होऊ शकतं आपण नेपाळमध्ये बघितलं आहे. सोशल मीडियावरनं 60 तासामध्ये एका देशाची सत्ता गेली. क्रेडिबिलिटी जर आम्हाला एस्टॅब्लिश करायची असेल तर आम्हाला त्या मूळ मंत्राकडे परत जावं लागेल की always look at the other side of the story.
तरी जे समाधान त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांना आणि त्यांच्या घरच्यांना की आपल्या नवऱ्याने फार आयुष्य काही वाया नाही घालवलं, चांगलं केलं, त्याच्यासाठी समाजाने त्याचं कौतुक केलेलं आहे, हे समाधान मिळणं फार आवश्यक आहे. त्याच्यामुळे मी या चारही मान्यवरांशी सहमत आहे की अजून बरेच लोक आहेत आणि आपल्या समाजात अनेकदा निराशा आली असं वातावरण अनेक क्षेत्रांमध्ये अनेकदा आलेलं आहे, पण त्याच्यातूनही शेवटी प्रत्येक रात्रीच्या अंधकारानंतर दुसऱ्या दिवशीचा सूर्योदय होतोच. त्याच्यामुळे निसर्गाचा नियम आहे, सामाजिक नियम आहे की लॉ ऑफ निगेशन ज्याला म्हणतो आपण, चांगल्याचं त्याच्यामध्ये थिसिस, अँटीथिसिस, सिंथेसिस असं कुठेतरी होईलच. त्यामुळे आज कदाचित सामाजिक ऱ्हासाचं प्रतिबिंब जे आपल्याला पत्रकारितेत दिसतंय आणि राहुलजी सांगितलं की उतावळेपणा, other side of the story, verifying the facts, म्हणजे आम्हाला जे साधारण पत्रकारितेच्या पहिल्या दिवशी शिकवण्यात आलं होतं की 4W1H, हे सगळं म्हणजे हु, व्हाय, what, how.
जो रन जो बैंक से उनको क्या चूना लगाया और उसको परत पर अभी भी नहीं कर रहे इतने रिमाइंडर के बावजूद भी। तो ऐसे लोग भी है ना, ये लिखने वाले लोग हैं। ये जो अडानी जो पूरा वर्चुअली पूरा मुंबई को कब्जा कर रहा है, अभी नागपुर शहर में भी आ गए, आपको मालूम होगा कि गोंडखैरी के आजू बाजू से उनका शुरू हो गया उनका यात्रा। नागपुर शहर को भी कब्जा करना चाहते। कल चल के आपको एयरपोर्ट जो है जीएमआर क्या है वो जीएमआर, वो नाम का जीएमआर है, वो अडानी चलाएगा, आप मेरे से लिख लो। तो ऐसे समय पे जब इस तरीके से वो तो ऑलरेडी एनडीटीवी ले लिया और कई मीडिया हाउस को उन्होंने खरीद लिया इनडायरेक्टली। तो ऐसे वातावरण में मुझे लगता है कि ये सिचुएशन पहले भी था, आज से 50 साल पहले भी इस पर डिस्कशन हुआ। इमरजेंसी के पीरियड में इंदिरा गांधी इसको नेशनलाइज करना भी चाहते थे कि सिर्फ 8 परिवार देश का 80% सर्कुलेशन को कंट्रोल करता है। और ये जो बात हम पर होता है कि अरे पत्रकार तो बिक गए सर, हम लोग we are the employee, ये जो फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन की बात करते हैं, it is purely a dictatorship of the owner. ये हमारा, ये हम तो एक जस्ट उनका एक ये हस्तक है, जैसा बोलेंगे वैसा लिखना है। तो ये सिनारियो में हम जी रहे हैं, मगर ऐसे सिचुएशन में भी ऐसे पत्रकार हैं।
बरोबर आहे, मी नवराष्ट्र डिजिटलचा संपादक झालो, म्हणजे राजकीय विभागाचा. पण ज्या महान पत्रकाराच्या नावानं हा पुरस्कार दिला जातो त्याचा मला विलक्षण आनंद आहे. आणि माझा जो प्रवास वर्धा ते मुंबई वाया पुणे झाला असला तरी मला विदर्भाची खूप एक ओढ राहिलेली आहे. आणि मी नागपुरात किंवा विदर्भातसुद्धा वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या वेळेला मला संधी मिळायची काम करण्याची, रिपोर्टिंग करण्याची, मुलाखती घेण्याची, ती एकही संधी मी कधीही सोडलं नाही, इतकं माझं प्रेम आहे. आणि माझ्याच मातीमध्ये हा इतका मोठा पुरस्कार मला मिळाला, त्यामुळे मला, माझ्या कुटुंबियांना, मित्रांना खूप आनंद झाला. मला असं वाटतं की आता हा जो काही काळ सगळा होता, प्रिंटपासून इलेक्ट्रॉनिक मीडिया, नंतर मी डिजिटलमध्ये, नवराष्ट्रामध्ये, आता वृत्तपत्र समूहामध्ये मी काम करतो आहे. तर वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर वेगवेगळ्या काळामध्ये मी वेगवेगळी पत्रकारिता ही केलेली आहे. प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल आता करतो आहे. तर हे सगळे बदल मला अनुभवायला मिळाले आणि यातूनही मी खूप शिकत गेलो आणि खूप मित्र जोडता आले, राजकीय, सामाजिक, वेगवेगळ्या क्षेत्रातले, आणि मग आपल्याला समृद्ध होता आलं. या सगळ्याच गोष्टीची दखल विदर्भ गौरव प्रतिष्ठाननी घेतली, नागपूर श्रमिक पत्रकार संघानं घेतली, त्याच्याबद्दल मला खूप आनंद आहे. मी त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो.
हो, नेपाळ आणि जे बांगलादेशमध्ये सत्ता परिवर्तन झालं त्याबद्दल काय म्हणता?
मला असं वाटतं की हा जेनजी जो निर्माण झालेला नवयुवक, त्याच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न हा सरकारने करायला पाहिजे. सरसकट सोशल मीडियावरती आणि सोशल ॲपवर बंदी घालून त्यांनी काय केलं, जन आक्रोश वाढवला, जेनजीनी सत्ता पालटली. आता त्यात जे नुकसान झालं ते नेपाळ सरकारचं झालं, जनतेचं झालं. जनतेच्या पैशातनं सगळ्या संस्था उभ्या झाल्या होत्या, करातून उभ्या झाल्या होत्या. त्या सगळ्या मालमत्तांचं जे हिंसक पद्धतीनं नुकसान झालं त्याचं समर्थन आपल्याला करता येत नाही. पण जो उद्रेक झाला त्याची कारणं आपल्याला सामाजिक, राजकीय, आर्थिक शोधून काढावी लागेल आणि नव्या सरकारनं त्याचा पूर्णपणे विचार करून अशा पद्धतीचा उद्रेक त्या राष्ट्रात होऊ नये आणि अशाच पद्धतीनं वेगळ्या राष्ट्रामध्ये, वेगळ्या देशामध्ये असा प्रकार पुन्हा होऊ नये. त्यामुळे तुम्ही जनमानस ओळखून, जनतेच्या भावना ओळखून राज्यकर्त्यांनी राज्य केलं पाहिजे, हे यातून सिद्ध होतं.